नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन 2024 याबाबत वेबसाईटवर एक नवीन अपडेट आलेली आहे. दिनांक 15/7/2025 रोजीची ही अपडेट असणार आहे. यामध्ये व्ह्यू डिटेल्समध्ये गेल्यानंतर आपल्याला एक PDF download होईल, ती अशा पद्धतीने असणार आहे. या ठिकाणी बघा, महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे. मागील जे सूचनापत्र होते 23/4/2025चे, त्यानुसार कागदपत्रांची पडताळणी 5/5/2025 ते 9/5/2025 मध्ये झालेली आहे bmc कार्यकारी सहाय्यक पदाची. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना पुन्हा एक चान्स देण्यात आलेला होता 21/5/2025च्या अन्वये 27/5/2025 ते 29/5/2025 या कालावधीमध्ये काही विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी पुन्हा चान्स देण्यात आलेला होता. तर या ठिकाणी बघा, सदर पडताळणी कार्यक्रमाकरिता अनुपस्थित राहिलेले जे उमेदवार आहेत, केवळ अशा उमेदवारास सर्व संबंधित कागदपत्रांची कागदपत्र पडताळणीकरिता 16/7/2025 ते 1/8/2025 या कालावधीमध्ये आपल्याला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेले आहे. या ठिकाणी बघा, उमेदवार त्यांच्या सोयीनुसार कोणत्याही कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी 11 ते दुपारी 4 या वेळेमध्ये कागदपत्र पडताळणी करता येऊ शकतात. तर मित्रांनो, ही संधी कोणाला देण्यात आलेली आहे? कागदपत्र पडताळणीची संधी जे विद्यार्थी अनुपस्थित होते अशा विद्यार्थ्यांना ही कागदपत्र पडताळणीची पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा, संपूर्ण हे परिपत्रक आहे, हे आपण बघून घ्यायचे आहे. आपल्याला याची PDF Agrikatta Telegram चॅनलवर देखील मिळणार आहे. एकदम शेवटला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. हे अनुपस्थित विद्यार्थ्यांची त्यांनी यादी दिलेली आहे. ही यादी आपण बघायची आहे आणि आपण जर अनुपस्थित राहिलेला असाल त्या दिवशी काही कारणामुळे, तर आपण आपली कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी Telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.